सगळे बोलतात म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, पण हे कोणीच नाही सांगत की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट कसं करायचं. चला तर आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करावी. झेरोधा डिस्काउंट ब्रोकर सगळ्यांना माहीत असेल, म्हणजे ज्यांना थोडंफार शेअर मार्केटचं नॉलेज आहे त्यांना तरी माहिती असेल. यांनीच कॉईन या नावाने खास म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आणि त्याचा ट्रॅक मेंटेन करण्यासाठी हे ॲप्लिकेशन बनवलं आहे. म्हणजे ज्यांचं झेरोधामध्ये अकाउंट आहे ते डायरेक्ट कॉईनमध्ये लॉग इन करू शकतात. ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर तुम्ही केलेल्या इन्व्हेस्टमेंटचा डॅशबोर्ड ओपन होतो. खाली दिलेल्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शनमध्ये क्लिक केल्यावर तुम्ही कोणकोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे ते समजते. या डॅशबोर्डवर खाली तुम्ही तुमच्या माहितीप्रमाणे म्युच्युअल फंड सर्च करू शकता. मी या व्हिडिओमध्ये फक्त माहितीसाठी 3 ते 4 प्रकारचे म्युच्युअल फंड माझ्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवले होते. यात 2 नंबरच्या ICICI या फंडवर क्लिक केल्यावर लगेच खाली बाय आणि SIP दोन ऑप्शन दिसतात. बाय ऑप्शन हा लमसम इन्व्हेस्टमेंटसाठी आहे आणि SIP हा मंथली इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. आपण या व्हिडिओमध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट पाहत आहे. बाय ऑप्शनवर क्लिक केल्यावर लगेच पेमेंट मेथडचे ऑप्शन दिसू लागतात. त्याच्यापैकी तुम्हाला जी सुटेबल आहे त्या मेथडने तुम्ही पेमेंट करू शकता आणि त्याच्याच खाली तुम्हाला जी अमाऊंट लमसम इन्व्हेस्टमेंट करायची आहे ती टाकावी आणि खालील बाय ऑप्शनवर क्लिक करावे. मी यामध्ये UPI method दाखवली आहे. लगेचच पे नावचा ऑप्शन येतो, त्यावर क्लिक करावे. झेरोधा फंड ट्रान्सफरचा डॅशबोर्ड ओपन होईल. यामध्ये तुम्हाला जी अमाऊंट टाकली आहे ती दिसेल. नंतर तुमचे झेरोधा ब्रोकरकडे असलेल्या डिमॅटची जे बँक अकाउंट जोडले आहे ते दिसेल. म्हणजे तुमचे जे अकाउंट आहे त्यामधूनच पेमेंट करता येईल. आणि 3 नंबरला तुमचा UPI ID टाकावा आणि खाली दिलेल्या UPIवर क्लिक करून कंटिन्यूवर क्लिक करावे. हे झाल्यावर तुमच्या गुगल पे किंवा फोनपे जो ID तुम्ही दिला आहे त्यामध्ये जेवढी अमाऊंट तुम्ही टाकली आहे ती पे करण्यासाठी ऑप्शन येईल. ती अमाऊंट पे केल्यावर पेमेंट सक्सेसफुल झाल्याचा मेसेज कॉईन ॲप्लिकेशनमध्ये दिसेल.
ही प्रोसेस झाल्यावर 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या झेरोधा डिमेटची जो रजिस्टर ईमेल ID आहे त्यावर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केल्याचा मेल येईल. त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट केलेल्या अमाऊंटचे म्युच्युअल फंड युनिट दिसतील. पुढील व्हिडिओमध्ये SIP हा ऑप्शन कसा यूज करावा तो पाहणार आहोत. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडविषयी कोणती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या या लर्निंग वेव चॅनलला अशी माहिती जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.